न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आलो आपण माळीनगरमध्ये सवतगाव या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग 965.ग यामध्ये जे संत तुकाराम महाराज पालखी मार्ग आहे, या पालखी मार्गावरती जवळपास करोडो रुपयेचा घोटाळा झालेला आहे. ज्या लोकांचं म्हणजे इथं घर अस्तित्वात नाही, अशा ठिकाणी लोकांनी घर अस्तित्वात दाखवून इथं सरकारची फसवणूक केलेली आहे. या संदर्भात आपल्याबरोबर इथं ग्रामस्थ उपस्थित आहेत. ते ग्रामस्थांनी तर आपल्यासमोर असा प्रश्न उपस्थित जात होतोय की जे जसं की सर्वे जे आता झाला, जे भूमी अधिग्रहण झालं, तर 2018ला हे भूमी अधिग्रहण झालं आणि 2018ला जो ROW चा जो मार्क आहे त्या मार्क पासून जे अलीकडे आहेत अशा लोकांची ज्याच्यामध्ये नोंद आहे असं सरकारचा नियम आहे आणि त्या नियमाप्रमाणे सर्व सर्वे झाला नाही असं आपलं म्हणणं आहे का?
सर, ROW ची ज्या टायमाला मार्किंग झाली त्याच्यानंतर HD म्हणजे प्रांत ऑफिस मधून एक म्हणजे यांनी पत्र काढलं, ग्रामसहित धरल्या जाऊ नये, म्हणजे कुठली वस्तू असेल, बिल्डिंग असेल, गोटा असेल, गाळे असतील, ते तुम्ही नोंद करून घ्यायची नाही. तर ROW च्या मार्किंग नंतर 2021 ला इमारत बांधली. हे 2021 ची इमारत आहे, तर 2021 ची इमारत बांधली, त्याच्यावर त्यांनी हे माहिती अधिकार काढले, 10 लाख रुपये घेतले, 10 लाख रुपये 76,000 रुपये घेतले. आणि त्याच्यानंतर परत ते म्हणजे ज्या लाभार्थ्यांनी लाभ घेतला ते लाभार्थी मरण पावले आणि त्याच्यानंतर त्यांच्या मिसेसच्या नावावर त्यांनी ते घर केलं. परत त्यांच्या मिसेसच्याही नावावर परत 79,87,000 रुपये काढले त्याच घराचे, आणि ते काढले की लोड बिल्डिंग दाखवून, आणि आहे तर पत्रा शेड. जर तुम्ही 2018ला का नाही ROW ची मार्किंग काढले वडिलाच्या नावावर, परत तुम्ही तेच पैसे आईच्या नावावर काढताय, कारण का तर ग्रामपंचायत तुम्ही तुमच्या ताब्यात असल्यामुळे. मग ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात आहे तर ग्रामसेवकने कुठल्या ते 2021च्या असेसमेंटचे 14चे केले, 2021 ला घर बांधले आणि ग्रामसेवकनं तेच असेसमेंटचे उतारे परत 2014चे म्हणून दाखवले. आणि तुमच्या मस्टरला तर माळीनगर ग्रामपंचायतच्या नोंद 2021ची आहे. मग जर असा जर आणि करोडो रुपयाचा फ्रॉड आहे, किती घेतलं 79 लाख रुपये, आणि त्याच्याच पलीकडे त्यांचेच भाऊ त्यांनी पहिल्यांदा जवळजवळ किती करोड रुपये ह्या चौघांच्या नावावर काढले, 1 करोड रुपये काढलेले आहेत चौघांच्या नावावर. आणि परत नंतर तिथला 2023 ला रोड झाला पूर्ण, आणि परत 2024 ला नंतर तुम्ही त्याच वास्तूवर बोगस असेसमेंटचा उतारा घेऊन परत 1 कोटी 21 लाख रुपये परत ते पण अधिकारी स्पॉट पंचनाम्याला आलते आणि प्रांतच्या इथले एक क्लार्क तेही पंचनाम्याला आलते, त्याच्याही माझ्याकडे व्हिडिओ आहेत. आणि जे घर ह्यांनी पाडलेले आहेत, मी जवळजवळ मी माहितीच्या अधिकारात एक व्हिडिओ काढलेला आहे, ते व्हिडिओ आमच्या माळीनगर गावचा आहे की हे जायच्या आधी एक व्हिडिओ काढला होता मी, हे आमचं गाव कसं दिसतंय हे बघण्यासाठी एक माझ्याकडे व्हिडिओ होता. हे जुनं आमचं गाव कसं होतं, कसं आहे हे जुनं आमचं गाव, त्यात मला आढळून आलं. इतकं झूम होतो ना हा व्हिडिओ. मी हे व्हिडिओ एक जणाकडून घेतलेला होता की त्यात जवळजवळ अकलूज, माळीनगर, म्हाळुंग इथपर्यंत ही व्हिडिओ आहे आणि रोडच्या कडेचा व्हिडिओ आहे पूर्ण. जर तुम्ही असे जर करोडो रुपये जर का भ्रष्टाचार जर करत असाल तर ह्याच्यासाठी आम्ही 21/4/2024 रोजी
महामार्ग आहे. या राष्ट्रीय महामार्गामध्ये RW चा दगड रवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जे भूमी अधिग्रहण आहे त्या भूमी अधिग्रहणाच्या नावाखाली ग्रामपंचायतचे आज ग्रामसेवक असतील, त्यानंतर तलाठी असतील, अनेक ज्या त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असतील, प्रांत असतील, ह्या सर्वांनी मिळून संगनमताने करोडो रुपयाचा जनतेचा पैसा, हा जनतेचा पैसा आहे, जनतेनं एक एक रुपयाचे म्हणजे खरेदी केलेले आहे. सुईपासून ते प्लेनच्या तिकीटपर्यंत जनता खरेदी करते, त्याच्यातून आलेला हा पैसा आहे. जनतेच्या पैशावरती हे नागोबासारखं पिंड मारून बसलेलं आहे. तर अशा लोकांना, अशा भ्रष्ट लोकांना कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशी यांची मागणी आहे. आणि त्याच्याबरोबरच त्यांनी आज उद्याच्याला 21 तारखेला एक मोर्चा ठेवलेला आहे, त्या मोर्चाचं बी त्यांनी आज नियोजन केलेलं आहे. कॅमेरामॅन सुनील चव्हाण सहित रिपोर्टर SANJAY SHINDE आपल्या सर्वांचं जनविद्रोह न्यूज मध्ये स्वागत करतो आहे. आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.